पिंजर पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोऱ्यांचं सत्र सुरूच, एकाही चोरीचा छडा लागेना. विशाल बुटे यांच्याकडील चोरीचं काय झालं? पिंजर तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पाठोपाठ चोऱ्यांचं सत्र सुरूच आहे. गेल्या 1.5 वर्षात झालेल्या एकाही चोरीचा तपास करण्यासाठी पिंजर पोलीस यंत्रणांना यश आले नाही, ही फार शोकांतिका आहे. मात्र इतर कारवायांसंदर्भात पिंजर पोलीस अव्वल क्रमांकावर असल्याचं दिसून येते, परंतु तीन ठिकाणी गावात किंवा हद्दीमध्ये होत असलेल्या चोरीचा अजूनही तपास लागला नाही. 18 मे 2025 रोजी पिंजर पोलीस स्टेशनच्या काही अंतरावर असलेले विशाल मोतीराम बुटे यांची प्रशस्त इमारत आहे. ते बाहेरगावी गेल्याचं समजताच चोरट्यांनी त्यांचे घरून दागिने आणि पैशावर डल्ला मारला. ही घटना अतिशय महत्त्वाची आणि गंभीर असतानाही पिंजर पोलिसांनी चोरीचा तपास न लावल्यामुळे त्यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसत आहे. 2 जानेवारी 2025 रोजीच्या रात्री पिंजर येथील मुख्य मार्गावरील तिन्ही सराफांची दुकाने चोरट्यांनी फोडून मुद्देमाल पळून नेला होता. या घटनेचा कोणताही तपास प्रगतीपथावर दिसत नाही. त्यानंतर ओम आसरे यांची पानपट्टी फोडून काही मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला होता, त्याचाही काही तपास दिसत नाही. त्यानंतर सुद्धा दिनांक 18/5/2025 रोजी विशाल मोतीराम बुटे व त्यांचे कुटुंबीय नातेवाईकांकडे लग्न समारंभासाठी गेले होते. 23/5/2025 ते आपल्या आईसह संध्याकाळी घरी परतले. यावेळी त्यांना घरातील लोखंडी अलमाऱ्या, बेडरूममधील कपाट हे सर्व साहित्य उघडे दिसले. त्यामुळे विशाल बुटे यांच्या पायाखालची जमीन सरकली. चोरट्यांनी दागिने आणि पैशांवर डल्ला मारला. 3,85,000 रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचं म्हटलं आहे. या तीनही चोऱ्या पिंजर शहरातीलच आहेत, तर आजूबाजूच्या खेड्यावर खेड्यापाड्यात किती ठिकाणी चोऱ्या असतील हे पोलीस रेकॉर्ड पाहिल्यानंतरच लक्षात येईल. एरवी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दराडे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या इतर बाबतीत पाठोपाठ कारवाया सुरू असतात, तर मग चोरीच्या घटनेचा तपास का लागत नाही असा प्रश्न फिर्यादी आणि सर्व गावकरी करीत आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.